विसरवाडी पोलिसांसमोर चोरीचे आव्हान कायम. मोटरसायकली सापडल्या मात्र चोर कधी सापडणार? विसरवाडी येथे सोमवारी मध्यरात्री चोरी गेलेल्या तीनही मोटरसायकलींचा शोध लागला. एक मोटरसायकल नादुरुस्त झाल्यामुळे विसरवाडीतच आढळून आली, तर दोन मोटरसायकलींचे पेट्रोल संपल्यामुळे धुळे सुरत महामार्गावर मोटरसायकल सोडून चोरटे मात्र पसार झालेत. एकाच ठिकाणाहून दोन मोटरसायकली चोरून पसार होताना दोन चोरटे मात्र सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. दिनांक 12 ऑगस्ट रोजी मध्यरात्री विसरवाडी गावात गायत्री ज्वेलर्स येथे धाडसी चोरी झाली होती. त्याचवेळी 12:15 वाजेच्या सुमारास येथील तीन मोटरसायकली चोरीला गेल्या होत्या. यापैकी एक मोटरसायकल नादुरुस्त झाल्याने विसरवाडी गावातच चोरट्यांनी ती तशीच सोडून पोबारा केला. तर येथील मुलांच्या वसतिगृहाजवळील एकाच ठिकाणाहून चोरीस गेलेल्या दोन मोटरसायकलपैकी राकेश इशी यांच्या मालकीची मोटरसायकल क्रमांक MH 39 R 5506 ही धुळे सुरत महामार्गावरील सारवट ते रायंगण या गावादरम्यान आढळून आली. तर येथील ग्रामपंचायत लिपिक दासू गावी त्यांच्या मालकीची मोटरसायकल क्रमांक MH 39 GF 4062 navapur येथे आढळून आली. या दोन मोटरसायकलींची पेट्रोल संपल्यामुळे चोरट्यांची चांगलीच पंचायत झाली. अशातच घाबरून त्यांनी त्या मोटरसायकली तेथे सोडून ते पसार झाले. या वाहनांची माहिती मिळताच वाहन मालकांनी आपली वाहने स्वतः जाऊन ताब्यात घेतली. वाहन मिळाल्याचा आनंद व्यक्त केला. सोन्या चांदीच्या दुकानातील चोरी व मोटरसायकल चोरट्यांना शोधणे हे विसरवाडी पोलिसांपुढील आव्हान मात्र कायम आहे.